नमस्कार, आज Shubhangi Creationsमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पूजा, म्हणजे घरभरणी पूजा वगैरे आहे काय. तर ते राहायला गेलेत अगोदर, पण गणेश पूजन करून तर आज पूजेसाठी बोलवले. तर चला तुम्ही पण. ही पूजा आहे काकसासऱ्यांकडे, तिथे आता आम्ही आलोय.
दिवा घ्यायचा, ओवाळायचा दोघांना. क्षीरो दधिरोधा मध्यमाने मोदतो विष्णो चैव प्रिया नित्यं तां श्रियं भो ब्रुवन्तु नः.
पुष्पं बिल्वपत्रं तुलसीपत्रं दूर्वाङ्कुरांच समर्पयामि. प्रियपांपतिवरुणाय नमः.
ब्राह्मणाक दोन वेळा पाणी सोडायचं.
धूपं समर्पयामि. श्रीपांपतिवरुणाय नमः. शतदीपं समर्पयामि. प्रियपांपतिवरुणाय नमः. नैवेद्यार्थे शर्करासहित नारिकेल सुतकटखाद्य नैवेद्यं समर्पयामि.
त्यांच्या भोवती पाणी
अमृतरूपेण प्रियतां प्राणाय नमः, अपानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
ब्राह्मणाक पाणी सोडायचं दोन वेळा.
नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. उत्तरपत्रं हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद पुष्पद्वारा चन्दनं समर्पयामि. प्रियपांपतिवरुणाय नमः.
स्वाहा.
त्या प्रभावमतुलं भगवरं मारच दैवत्वमलं बलं च
सा चंडिका किल जगत्परिपालनाय नाशाय च शुभभयस्य मतिं करोतु.
वास्तोष्पते नमस्तुभ्यं पूजयामि प्रभो.
इथपर्यंत त्या टोकापर्यंत टेंबेनंतर परत टाकून होते.
हम्म?
आणि आता त्या कोपऱ्यातनं सुरुवात करा.
आता पूजा आटोपली, आता महाप्रसादाला सुरुवात केली. आता ह्या काकांकडे पूजा आहे ना, त्याच काकांनी नागेश्वर मंदिराबद्दल एक सुंदर माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला ऐकवते, तर ऐका आता.
नागेश्वर हे साधू नागोबा बुधोबा चांगोबा हे कुठून पर्वतावरून आलेले, ते गणपतीच्या जीर्णोद्धारासाठी आलेले.
हां.
त्या जे गणपतीचा जीर्णोद्धार झाल्यानंतर त्यांनी नाग गणपतीकडून आज्ञा घेतली काय आम्हालासुद्धा समाधी घ्यायची आहे, म्हणून त्यांनी जिवंत समाधी घेतली.
हं. हां.
ते एक गेले अंकोईला कनकेश्वरला.
हां.
जायचं टायमिंग ठरलं, यायचं टायमिंग ठरलं नाही. तसं राणे कुटुंब त्यांच्याकडून त्यांनी तीन खड्डे खोदून ठेवले.
हं.
आ प्रत्येकजण आल्यानंतर एक एक खड्ड्यात बसणार होते.
हां.
जर सगळे एकत्र आले तर एका खड्ड्यात, वेगवेगळे आले तर वेगवेगळे.
हं.
म्हणून त्यांनी एक गेले एक गेले कनकेश्वरला, दुसरे गेले सागरतीरी म्हणजे आवाजच्या समुद्रावरती, तिसरे गेले कोळगावला एक सजीव झरा होता.
हां. हां. कुठे?
कोळगाव कोळगावला एक टेकडीवरती सजीव झरा होता, तिथे गेले.
कोळगावला. हां. हां.
आता
ती टाकादेवी बोलतात तिथे नाही ना?
नाही, कोळगावला कोळगावला एक टेकडीवरती सजीव झरा, तिथे गेले.
कोळगावला. हां.
त्याच्यानंतर येताना दोन दोघांचे पाय एकत्र पडले म्हणून ते दोघे एकत्र गेले आणि एका एक जरा मागू एक पाऊल मागून आला म्हणून एक पाऊल त्यांनी दुसऱ्या खड्ड्यात गेले.
हं.
तीन दिवस परत त्यांना त्यांना नळ्या दिलेल्या.
हां.
नळ्या दिल्यानंतर त्या त्यांना तीन दिवस पाणी आणि दूध, दूध दिल्यानंतर पाणी द्यायचे.
हं. हां.
तीन दिवस परत त्यांना दूध पाणी गेलं.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी देह आपला तिथे सोडला आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं का आम्ही नाग रूपात येऊ, म्हणून ते जे आत्ता जी व जी देवाची मूर्त आहेत त्या त्या शिलारूप रूपाने आलेल्या आहेत, त्याने कोणी बनवलेल्या नाही, त्या जमिनीतून खाली वर आलेल्या आहेत.
हं. हां. हां. हं. हं, हं. हां.
हां, आणि त्याच्यावरती दो दोन जिथे गेले तिथे दोघांचे फोटो आला, एक गेला तिथे एकाचा आला.
हां, हं.
खाली सलग आहे, फक्त वरती दाखवलं आहे, वरती गॅप आहे.
हं, हं. हां.
आणि त्याचा ज्या दिवशी त्यांनी आपला देह ठेवला त्या दिवशी आपली यात्रा भरते.
हं. हां.
हां, आणि यात्रा भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमेला ते परत आपला नाग घेऊन कनकेश्वरला जातो.
हं.
कनकेश्वरला कनकेश्वरला जेव्हा शंकर आणि राक्षसांची लढाई झाली तेव्हा शंकरांनी आज्ञा केली नागेश्वरांना का आता तुमचे पण गण पाठवा, म्हणून ते गण गण म्हणजे राणे कंपनीतलेच फक्त, हां, बसके, हां, तेच वरती जाणार आणि तिथे त्यांचा मग मान होतो.
हं. हां. हं, हं, हं. हां. हं, हं.
आणि तेव्हा ते शंकरांनी युद्ध जिंकलं, त्याच्यानंतर ते ती प्रथा पडली.
हं.
त्याच्यानंतर पाल रात्री पहाटे पहाटे पालखी निघायची.
हां.
पूर्वीची लोक पालखी घेऊन जायची, आता पालखी शक्य नसल्या कारणाने आता नाग घेऊन जातात. तो नागाचा मान थळे कंपनीला दिलेला आहे, झिराडची टेका इथल्या थळे कंपनी, त्या त्या थळे कंपनी घेऊन जाते सकाळी.
हां. हं. आणि नागाचा पण रस्ता आहे ना नकाशावर काहीतरी?
हां, ना नागाचा रस्ता हा ब्रिटिश काळी, म्हणजे तेव्हा ब्रिटिश लोक होते म्हणून नागाचा ना रस्ता हा देवळातून निघाल्यानंतर खाडीच्या तिथून तळ्याच्या पाळीवरनं खामलेश्वरच्या तो पुढे वसंतगुरुवाच्या जागेतून अहिल्याच्या तळ्यावरून मूळ बांधावरून तो टेकाईतून निघून हां तो कनकेश्वर कनकेश्वरला म्हणजे झिराटपाड्यावरनं तो डायरेक्ट कनकेश्वर.
हां. हं. हां. हं. हां. हं. हां.
येताना पण त्याच वाटेने येताना मग सं संपूर्ण पूजा होते.
हं.
झिराटपाड्यावरती पहिली त्यांची जागा ठरलेली आहे प्रत्येकाच्या अंगण्यात, थोडं सगळ्यांच्या अंगणात नाही, ते प्रत्येकाच्या जागा ठरलेली आहे म्हणून तसे तसे येतात.
हं.
संध्याकाळी इथे पोचल्यानंतर प्रदक्ष हां ती दीप आत्ता ती आली, ती पूर्वी दीप लावायचे पण त्याच्यानंतर कालांतराने बंद होता आणि आता परत लावायला लागले.
दीप दीप लावल्यानंतर येतात. हं.
आणि आता आता आपल्या नागोबाला इथे आणून ठेवतात, पण त्याची वाट ती ठरलेली आहे.
हं, हं, हं.
हां.
चांगली माहिती दिली, धन्यवाद.